नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilach Prem या मालिकेचा अठ्ठावीस एप्रिल रोजीचा प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे आणि ह्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की काव्या ही घाई गडबडीत कॉलेजला जायला निघालेली असते, तेव्हा तिला वसू आत्या अडवते आणि बोलते की का अभ्यासात दिवे लावण्यापेक्षा तू जरा संसारात लक्ष द्यावं. तेव्हा पार्थ वसू आत्याला म्हणतो की आत्या, संसार आमच्या दोघांचा आहे, त्यामुळे आम्हाला ठरवू देत काय करायचं आहे ते, आणि काव्याने काय करायचं आहे हा सर्वस्वी त्यांचा प्रश्न आहे. आता पार्थने काव्याची बाजू घेतल्यामुळे वसू आत्याला फारच राग येतो आणि ती रागारागात तिथून निघून जाते. त्यानंतर काव्या पार्थकडे बघू लागते आणि तेव्हा पार्थ काव्याला welcome म्हणतो आणि त्यानंतर काव्या म्हणते काय, तेव्हा पार्थ तिला बोलतो की तुम्ही मनातल्या मनात thank you बोललात ना, त्यामुळे तुम्हाला welcome म्हणालो आहे. तेव्हा काव्या पार्थकडे आश्चर्याने बघू लागते आणि पार्थ तर खूपच हसू लागतो. पार्थ आणि काव्याचं असंच गोड आंबट नातं तुम्हाला बघायला आवडेल का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.